नमस्कार. नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा तुम्ही माझ्यापासून जर का काही लपवत असाल तर प्लीज माझ्यापासून कोणतीच गोष्ट लपवू नका. जीवा प्लीज मला जे काही असेल ते खरं खरं सांगा. एक गोष्ट लक्षात ठेवा जीवा, तुम्ही माझ्यापासून जर का एखादी गोष्ट लपवत असाल तर मला त्रास होऊ शकतो. प्लीज जीवा समजून घ्या, पण असा खोटेपणा करू नका. त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनी तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? नंदिनी मी तुझ्याशी काही एक खोटं बोलत नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा आपल्याशी संवादच काही होत नाही. मला मान्य आहे आपल्यात प्रेम नाही आहे, मला काही एक फरक पडत नाही. एक वेळ नवरा बायकोंच्यात प्रेम कमी असलं ना तरीसुद्धा चालेल, पण संवाद हा झालाच पाहिजे. आणि प्लीज तुम्ही त्या पद्धतीने वागा जीवा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवा मोठ्याने बोलतो, पुरे नंदिनी, किती वेळा सांगायचं मी काही लपवलेलं नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा जर का तसं आहे तर तुम्ही माझ्याशी खोटं का बोलताय? जीवा तुमच्या डोळ्यात दिसतंय की तुम्ही काहीतरी लपवताय. तेव्हा लगेच जीवा बोलतो, अच्छा तुला डोळ्यात दिसतंय मी काय लपवतोय? काय लपवतोय मी तुझ्यापासून सांग मला. आणि मला सुद्धा ऐकायचं आहे, तू जर का माझ्यापासून काही लपवत असशील तर मला बोलच. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा तुम्ही असं का बोलताय? तेव्हा मात्र जीवा खूपच हादरतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं आता तर मला काही एक बोलायचं नाही. तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मोठ्याने जीवा असं बोलताच नंदिनी बोलते, पुरे आता या सर्व गोष्टी पुरे करा, कारण मला खरंच या सर्व गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. तेवढ्यात मात्र जीवा बोलतोय, होतोय ना त्रास, मग शांत बस, अशी नको वागूस, तुझ्या अशा वागण्याने त्रास होतोय मला. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, माझ्या वागण्याने त्रास होतोय माझ्या? अहो जरा तरी विचार करा, तुमच्या वागण्याचा किती त्रास होतोय मला, पण तुम्ही मात्र त्या वागण्याचा विचारच करत नाही आहात. तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय जीवा. त्यावेळेला जीवा बोलतो, काय ऐकायचं आहे तुला? खरंच तुझ्यात खरं ऐकण्याची ताकद आहे? त्यावेळेला नंदिनी बोलते, हो आहे. मला प्लीज सांगा काय खरं आहे ते, प्लीज माझ्यापासून काहीही लपवू नका. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, प्लीज जीवा सांगा ना. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, मग ऐक तर, माझं एका मुलीवरती मनापासून प्रेम आहे आणि मला खरं तर तिच्यासोबतच संसार करायचा होता, पण तिनेच मला फसवलं.
तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा म्हणून तुम्ही माझ्याशी लग्न केलं, तुम्ही मला फसवलं. त्यावेळेला जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, तू असा गैरसमज का करून घेतेस? नंदिनी, मुळात मला तुझं वागणंच पटत नाही आहे. <clears throat> Please Nandini, माझ्यावरती विश्वास ठेव. मला खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय नंदिनी. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, पुरे झालं, आता मला कोणाच्याही वागण्याचा त्रास करून घ्यायचा नाही आणि कोणाशीही काही एक बोलायचं नाही. आता तर मला कोणत्याच गोष्टीत काही बोलण्यात इंटरेस्टच नाही. खरं सांगायचं तर आता सर्वच संपलं आणि सगळं जर का एकदाच संपलंय तर विषयच क्लोज. त्यावेळेला मात्र नंदिनी खूपच घाबरते आणि नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा एक गोष्ट लक्षात ठेवा जीवा, तुम्ही काय वागताय याचं भान ठेवा. तेव्हा जीवा बोलतो, आहे ना भान, या गोष्टीचं भान आहे म्हणून तर तुझ्याशी बोलतोय. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, प्लीज जीवा, माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. आणि नंदिनी तिथून निघून जाते. जीवा मात्र एकटाच पडलेला असतो. त्याच वेळेला काव्या तिथे येते आणि काव्या जीवाला बोलते, वा जीवा वा, तू तर तुझ्या आयुष्यात खूप पुढे गेलायस. जीवा, खरंच मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, तू नाही का बोललीस पार्थ माझा नवरा आहे, त्यामुळे त्याच्याशी कसं वागायचं आणि कसं नाही ते मी बघेन. अगं काव्या, तू जर का तुझ्या आयुष्यात पुढे असशील तर मी का तिथेच थांबू? मला का तू तिथेच थांबायला सांगतेस? प्लीज मला माझं आयुष्य जगू देत आणि मला माझं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे. प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला मात्र जीवा खूपच चिडतो आणि तो मोठ्याने तिथून निघून जातो. त्यावेळेला मात्र नंदिनीने हे सर्व बोलणं चोरून ऐकलेलं असतं आणि नंदिनी खूपच घाबरते. नंदिनी मोठ्याने बोलते, म्हणजे जीवा आणि काव्याचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यांनी आमच्यासोबत जे काही केलं ते चुकीचं केलं आणि याचा जाब मी त्यांना विचारणारच. ते जे काही वागलेत ना ते चुकीचं वागलेत, त्यामुळे मी त्यांना सोडणार नाही म्हणजे नाही आणि मला ही गोष्ट अजिबात पटणारी नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे सगळ्यांना मला सगळं काही सांगायचंच आहे, त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही.
तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि जीवाला खूप राग आलेला असतो. इकडे मात्र जीवा हॉलमध्ये बसलेला असतो. त्यावेळेला नंदिनी स्वतःचा बोजा बिस्तरा आवरून तिथून निघून जात असते. तेवढ्यात जीवाचं लक्ष नंदिनीवर जातं आणि तो मोठ्याने बोलतो, नंदिनी, नंदिनी अगं कुठं चाललीस? त्यावेळेला मालिनी, पार्थ सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी काहीच उत्तर देत नसते आणि नंदिनी तिथून जात असते. त्यावेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे, मला आता कोणालाही स्पष्टीकरण द्यायचं नाही. ज्याच्यावरती विश्वास ठेवून लग्न केलं त्यांनी तर विश्वासघात केला, पण जिच्यावरती प्रेम केलं, लहानपणापासून तिला जपलं, तिच्या प्रत्येक गोष्टीचा आदर केला, ती तर माझ्याशी खोटंच बोलली. मी सगळं सहन करते जीवा, पण विश्वासघात माझ्या लेखी खूपच मोठी गोष्ट आहे आणि ती मी कधीच मान्य करत नाही. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नंदिनी प्लीज शांत होशील का? काय झालंय मला नीट सांगशील का? तेव्हा नंदिनी बोलते, मला काही एक सांगायचं नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, तू काय झालंय ते सांगतच नाहीस आणि परत तू अशा पद्धतीने वागतेस. नक्की कोणावरती विश्वास ठेवायचा ते मला कळत नाही. प्लीज तू शांत हो. तू जर का शांत झालीस तर बरं होईल. आणि खरं सांगू का, मला आता या गोष्टीवरती उगाचच भांडणं नको आहेत. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि नंदिनी बोलते, जीवा आणि काव्या, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही फसवलं, तुम्ही माझी फसवणूक तर केलीतच, पण तुम्ही प्लीज प्लीज लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगा, नाहीतर खूपच भयंकर होऊन जाईल आणि त्यावेळेला मात्र तुम्हाला कोणीच वाचवणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा प्लीज सांग, काहीही लपवू नकोस. त्यावेळेला जीवा हादरतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा सगळ्यांना सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.